तुम्हाला.
नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळामध्ये परतीच्या मान्सूनची सुरुवात झालेली आहे आणि आज 23 सप्टेंबर 2024 रोजी पावसाला सुरुवात झाली आणि या अगोदर आम्ही इथल्या ह्या खड्ड्याची बातमी दाखवली होती. आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तळं साठलेलं आहे आणि नागरिक एकदम हवालदिल झालेले आहेत. हे शाळेचे विद्यार्थी आहेत. तर चालकाला काय त्रास होतोय आम्ही जाणून घेतोय. काय सांगशील, काय त्रास होतोय?
बरेच दिवस झाले हा खड्डा इथं पडलेला आहे आणि नागरिकांना पण खूप त्रास होतोय आता जाता. तर ह्या खड्डा बऱ्याच दिवसापासून बुजवला गेलेला नाही. दर पावसाळ्यात इथं पाणी साचतंय, खड्ड्याचा अंदाज येत नाही, ॲक्सिडेंट होतात इथंच बऱ्याच प्रमाणात.
तर या ठिकाणी स्कूल बस चालक आहेत. या मुलांना खड्ड्यात आदळण्यामुळे मुलांना अनेक आजार होण्याची शक्यता आहे. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं हा खड्डा केव्हा दुरुस्त करणार, नागरिकाकडनं प्रश्न उपस्थित होत आहे. मोठ्या प्रमाणात काही तासच या ठिकाणी पाऊस झाला तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि ह्या पाण्यामुळं दुचाकी आहेत, चारचाकी आहेत, आदळल्या जातात आणि खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळं वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं त्वरित हा खड्डा दुरुस्त करण्यात यावा. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील वेलनेस मेडिकलच्या बाजूवर रस्त्याला असलेला हा खड्डा आहे. या खड्ड्याची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकाकडनं होत आहे. वारंवार ह्या रस्त्याच्या खड्ड्याची लांबी, रुंदी, खोली वाढत असल्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहनं आदळत आहेत आणि नादुरुस्त होत आहेत. दुचाकीस्वार या तळं साठलेल्या खड्ड्यातनं जात असताना त्यांना बराचसा त्रास होतोय. तर ही सिलेंडरची गाडी, काय सांगाल नेमकं काय या खड्ड्याबद्दल? तर हे सिलेंडरची गाडी आहे. या ठिकाणी आल्यानंतर मोठा झटका बसतो. वाहनं मोठ्या गतीनं ये जा करत असताना या खड्ड्याचा अंदाज येत नाही. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेने वेळेत या ठिकाणी खड्डे बुजवले पाहिजे ही मागणी होती. तर बघूया तळेगाव दाभाडे नगर परिषद काय भूमिका घेते. या खड्ड्यामध्ये कुणाचा बळी जाण्याची प्रतीक्षा तर करत नाही अशी नागरिकाकडनं मागणी व्यक्त होत आहे की त्वरित हा खड्डा दुरुस्त करून हा रस्ता अपघातमुक्त करावा अशी मागणी होते. MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहने खड्ड्यात आदळून नादुरुस्त होण्याच्या घटनेत वाढ होत आहे.